Everyone, welcome to World of Hitarth. तर आज आम्ही कुठेतरी फिरायला चाललो, तर तुम्ही पण या.
चाललोय आता आम्ही फिरायला. तर चाललोय आम्ही आता कुठे सांगू का नको?
सांग.
आम्ही चाललोय आता वर्सोव्याला, सी फूड फेस्टिवल आहे तिकडे. तर आजचा तिकडे दुसरा दिवस आहे, तर तेच बघायला आम्ही आज चाललेलो आहे. तर तुम्ही पण कनेक्ट राहा आणि तिकडनं आम्ही कुठेतरी अजून पुढे पण जाणार आहोत. आपलं स्टे ट्यून, ठीक आहे. तर तिथं पण रेडी झाला आहे मस्तपैकी. तर आता निघतोय घरात, आता वाजले संध्याकाळचे 6. तर आता <clears throat> तिकडे जाऊन बघूया किती मजा धमाल मस्ती करूया मस्तपैकी. आज सोबत हितार्थ पण असणार आहे. तर आता चाललो आहे आम्ही, आता गाडीवरती चाललो आहे. हितार्थ रेडी आहेस का?
हा, ओके.
ओके, एक्साइट आहेस? हितार्थ खूप एक्साइट आहे, कारण तिकडनं आम्ही बीचवर पण जाणार आहे. वर्सोवा बीच आहे तिकडे, तिकडे पण जाणार आहोत. आणि हिंगलाई देवीचं दर्शन पण आम्ही घेणार. तर तुम्ही पण दर्शन घ्या या व्हिडिओमधनं. तर चला आता निघूया. तयारी आमच्या दोघांची झालेली आहे मस्तपैकी. तर आता निघतोय जायला आम्ही. तर पुढे पुढे काय काय होईल ते तुम्ही बघत राहा. Okay, stay tune. तर आत्ता चालू आहे, बरोबर 1 तास लागला, कारण ट्रॅफिक खूप होती. दोघं पण आहेत. तर चला एक्सप्लोर करूया आपण वर्सोवा सी कोळी फेस्टिवल.
तोंडात पाणी आले.
इथे सगळे प्रकारचे स्टॉल आहेत, बघूया आपण, एक्सप्लोर करूया. तर आलोय, बघताय तुम्ही. हितार्थला पण खूप भूक लागली आहे. तर आलोय आपण आता ऑलरेडी गणेश मैदानामध्ये. तर कार्यक्रम चालू आहे तिकडे. आणि हे सगळे तुम्ही बघताय इकडे सगळे स्टॉल आहेत. तर आपण जाऊया प्रत्येक स्टॉलवरती. सगळे दोन्ही बाजूला स्टॉल आहे.
अरे
स्टॉल म्हणजे आपण इकडनं घ्यायचं आणि इकडे बसायचं आहे. आलोय आता वर्सोवा गावामध्ये. सोबत हितार्थ आहे आणि पाठीमागे ते चालते. तर चाललोय देवळात, पहिला देवळात जातो आणि मग जाऊ तिकडे आम्ही फेस्टिवलला. आता आलोय आपण वर्सोवा गावामध्ये. ॲक्च्युली अजून आतमध्ये आहे खूप, आता गावातच फिरतोय. बघू.
हॅलो.
कुठे चाललाय?
मी चाललो देवळात.
देवळात चाललोय आम्ही दोघं जण पण. आणि ही पाठीमागे स्लो ट्रेन पाठवून येते. आता बघूया देऊळ आतमध्ये आहे, पण खूप गल्ल्या गल्ल्या आहे. चालतोय चालतोय, बघू आता.
ॲक्च्युली गाडी पण येते आतमध्ये, पण आम्ही गाडी बाहेर लावली.
तुझे
तर आता गर्दी बघू शकता तुम्ही. तर आता स्टॉल पण आहे तिकडे, हळूहळू आपण दाखवूया.
उपनगरामधील समुद्र
तर गर्दी मगाशी काहीच नव्हती आम्ही आलो तेव्हा. आम्ही आत्ता गेलेलो आतमध्ये हिंगलाई देवीच्या मध्ये आणि आपल्या कृष्णा आईला पण भेटायचं होतं.
विसावा म्हणजे सर्वांनाच विसावा.
तर आता चला, आता एक्सप्लोअर करूया आपलं फेस्टिवल.
नैसर्गिक त्यापैकी विसावा हे नैसर्गिक
आता कुठून चालू करायचं?
बंदर मासेमारीसाठी प्रसिद्ध बंदर.
माच पण नंतर घे रात्री.
हितार्थला लागली आहे भूक. काय पाहिजे तुला?
114 स्वातंत्र्य सैनिक विसावा गावाला
काय पहिला खाणार का काय?
पिणार ना.
दर्शन
हा चल आलो. तुम्ही इकडे पण आहे,
देशसेवेबरोबर देश स्वातंत्र्याचा लढा देत असताना
जा इकडे ये. त्यातला प्यायचा आहे सोडा.
विसावा मच्छीमार विरोधी कार्यकारी सहकारी
कोणता पाहिजे? लेमन. हा लेमन चांगला आहे.
विसावा कोळी जनावर
लेमन.
एक लेमन दे ना.
लेमन.
किती?
विसावा कोळी सहकारी
ये वाला, ये व्हाईट वाला, व्हाईट.
विसावा कोळी मच्छीमार
आता घेतो इथे आता आतमध्ये. आता बघतोय स्टॉल सगळे, काय घ्यायचं आणि काय नाही ते. तर चला हळूहळू जाऊ पुढे. तर इथे हा पहिला स्टॉल आहे सिद्धिविनायक स्टॉल. तर इथे बघूया काय काय आहे ते. हे मोमोज आयटम आहे.
बाबा, हा पण
हां, आता नको, आता नाही, चल पुढे. चला हळूहळू, नंतर नंतर, पहिला चल पुढे जाऊ. का नाही. इकडे आहे चिकन आणि इकडे हे मोमोज. तर या पुढे पुढे जाऊन बघूया काय खायचं. तर शोरमा तर आहेच, ते रेग्युलर आहे. त्याच्यानंतर हे आपलं लॉलीपॉप वगैरे आहे आणि हे आहे मालपोहा वगैरे. स्टॉल बघू शकता, प्रॉन्स आहेत, दाबोली आहे, क्रॅब लॉलीपॉप आहे. तर चला आता बघूया पुढे पुढे. तर भरलेला पापलेट आहे, सुरमई.
या ठिकाणी
तर चला पुढे पुढे
ACP Versova
जाऊया, पुढे अजून काय काय बघतो.
त्यांना सन्मानित करतील विद्यमान अध्यक्ष महेंद्र दळवी. ACP Versova Devindra police station Shailendra Patil sir यांना सन्मानित करतील.
बोंबील, सुरमई, तर प्रत्येकाचे स्टॉल आहेत आणि इकडे घेऊन आपण खायचं. हा आहे तंदूर, तुम्ही बघू शकता की पापलेट आहे, क्रॅब आहे आणि इकडे सगळे तंदूर आयटम आहे.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात. खूप खूप सहकार्य त्याचबरोबर
हे आपले तंदूर आयटम आहे,
भाई यांना सन्मानित करतील.
बाकी प्रॉन्स आहेत. तर आता आम्ही पहिला फिरतो आणि मग तर जाऊया पुढे. ॲक्च्युली हे तुम्ही असे घेताय ना, तर तिकडे तुमच्या टेबलवरती सर्व करतात. सुरमई बघू शकता तुम्ही.
सन्मान करतील पंकज
तर पुढच्या स्टॉलवरती तर बघूया. इथे बोंबील भरलेला पापलेट आहे, सुरमई आहे आणि कोलंबी फ्राय. तर तिकडचं तंदूर आयटम आहे सगळे. प्रत्येक स्टॉलवरती. आम्ही आता इकडनं निघालोय बाहेर.
तर असं तुम्ही दारू इकडे ॲक्च्युली चालू आहे इकडे. इथे असतो आपला डान्सचे कार्यक्रम इकडे असतात. बघूया, अजून चालू होतोय. गर्दी बघताय तुम्ही. समोर पण स्टॉल आहे, तर तिकडे पण जायचं आहे आपल्याला.
स्वसात अर्पिता शर्माजी, स्वदेश प्रकाशजी. त्याचप्रमाणे आज आमच्यात उपस्थित सीमांत कुमार.
म्हणजे सत्कार समारंभ चालू आहे. आता युगा कुठे फिरते?
सीमांत कुमार.
युगा कुठे फिरते आम्हालाच नाही माहिती. आम्ही तिकडनं आलो त्या साईडला.
यांना सन्मान करतील.
गोऱ्या इकडे सगळीकडेच असतो गोऱ्या.
आईला आमचे पॅक बिक बघितलं.
स्टॉल नाही, मी बोललो स्टॉल आहे तुमचा. गेल्या टायमाला होता ना स्टॉल, म्हणून मी बोललो बघूया गोऱ्या भेटतो का.
आपलं जूला आहे वर्षी, जूला आहे, जू कोलीवाड्याला.
ते कधी आहे?
बहुतेक याच फेब महिन्यामध्ये.
पण गेल्या टायमाला इथे होता ना तुमचा?
सात बंगल्याला.
तिकडे होता. मी समजतो इकडे. मी बोललो तुला शोधतोय बोललो.
क्या खाएगा बच्चा?
खरोखर कोळी बांधव हे वर्षभर खोल समुद्रात दूरवर जातात.
तू एकटाच आला का?
चले बस.
नवरात्र उत्सव असेल, जेव्हा जेव्हा सहकार्याची गरज असते तेव्हा ते मदत करतात.
चाललोय पुढे.
तर सर्वांचे आभार.
बघूया आता, आलो जाऊन.
आपण दरवर्षी हा फेस्टिवल साजरा करावा.
शपथ मोठे. चला तर बघूया. इथे या साईडला पण स्टॉल आहेत, पण चेक करूया काय काय आहे ते.
चिंबोरी, चिंबोरी.
आणि मस्त फ्रेश आहेत एकदम. क्रॅब लॉलीपॉप आहे आणि आपण जसं सांगू तसं ते तळून देतात आपल्याला. तुम्ही हे बघू शकता छोटे बोंबील. नंतर हे आलो आता दुसऱ्या स्टॉलवर, बघू. तर इकडे पण चालू आहे सगळं. मोमोज बाहेर असतो. बोंबील फ्राय चालू आहे आणि इथे पापलेट, भरलेला पापलेट आहे आणि बांगडा पण आहे. पापलेट बघू शकता, एवढा मोठा आहे. खापरी खापरी पापलेट आहे. आणि त्याच्यानंतर तंदूर तंदूर पण चालू आहे इकडे. तर बघताय तुम्ही, तंदूर आहे सगळे पापलेटमध्ये.
पापलेट, सुरमई.
हितार्थ बघतोय पापलेट.
पापलेट बघा किती मोठं आहे.
हितारच्या पण हातापेक्षा मोठा पापलेट आहे. दोन पुढे आहेत, पुढे पण स्टॉल आहेत. इकडे पण बोंबील फ्राय आहेत आणि काय काय आहे इकडे.
आहे सगळं. आणि ॲक्च्युली इकडे तुम्ही दारू वगैरे पण घेऊ शकता. गाबोळी आहे, क्रॅप लॉलीपॉप आहे, आणि बाबोळी. आणि हा मोठा हे चालू आहे. आणि हा प्रकार माझा आता आवाज कमी येत असेल तर हा प्रकार आहे स्वीट. आपलं जे राजळी केळी असतात बनाना, त्याच्यामध्ये चोय भरून केलेलं आहे, गोड आहे. आणि सुरमई. आणि हे पण काहीतरी गोड आहे, शिवळी मसाला एक आहे.
Thank you so much Maheshji, thank you so much.
crab lollipop आहे, Crab आहे, बिर्याणी आहे.
आणि सगळ्यांचं मान्यवरांचं thank you so much.
आणि त्याच्यानंतर हे तंदूर
आपण इथे आलात आणि वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमात उपस्थित राहिलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
सुरमई आहे, बोंबील पकोडा.
अजीज भानुशाली देवेंद्र आचार्यजी,
हे सगळेजण ऑर्डर घेतात आणि मग ऑर्डर आपल्या टेबलवरती पोचवली जाते. हे बघू शकता तुम्ही. चल पुढे.
वेसावा कोळी सी फेस्टिवल सन्मान जुळूनचा आणि संपूर्ण टीम यांच्या सहकार्यात अतिशय सुरेख वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल आपण सगळ्यांसमोर प्रदान केलेला आहे.
सिद्धार्थ, लॉबस्टर बघू शकता तुम्ही किती मोठे आहेत ते.
मित्रांनो, चला आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया.
आणि हे सगळं तंदूर आयटम आहे. हे हात नको लावू. ते शिंपले आहेत, त्या कशा खाशील तू? अरे त्या खाता पण नाही येणार तुला.
मोची मोर.
वर्सोवाने उभ्या महाराष्ट्राला दिलेले आहे. म्हणूनच टक्कावरच्या झेंड्यांना वर्सोवाला आपण नमितो, पूजतो, त्याची पूजा करतो.
माझा आवाज येणार. तिकडे एक समोर कार्यक्रम चालू झालाय, बघताय तुम्ही.
पण त्या देवीच्या नावानं ह्या गावाचा उदो उदो केला जातो, ती हिंगलाई देवी.
अजून पुढे पण आहेत,
आणि हिंगलाई देवीबद्दल बोलायचं झालं तर उभ्या जगभरामध्ये फक्त दोनच मंदिरं या पृथ्वी लोकावरती आहेत. एक मंदिर आपल्या या वर्सोवामध्ये हिंगलाई देवीचं आहे आणि दुसरं मंदिर विश्वासला पडतं पाकिस्तानमध्ये आहे.
पण आहे. ॲक्च्युली तंदूर आयटम खूप आहेत इथे. शक्यतो मला तंदूर आयटमच दिसत आहे.
हिंगोली देवी बोललं जातं, पण साक्षात कोळ्यांची देवी त्या पाकिस्तानला पोचलेली आहे.
हे मासे बघू शकता, मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलेत सगळे.
आपल्या संरक्षण डोळे बंद आले, झोप आले, तिला वाचवण्याचं कार्य देखील ती हिंगलाई देवी करत असते.
यांचं तुम्ही हे बघू शकता गेटअप, कोळी लुक.
म्हणूनच तिचा महिमा तिच्या गावी, तिच्या जमिनीवर, तिच्या राहत्या गावामध्ये करतोय हिंगलाई देवीचा सुंदर महिमा.
आता बघतोय काय खायचंय ते. हा, अरे किती रुपये विचार काय आहे? डान्स चालू आहे. बघ ना काय.
फक्त फोन आला, सगळं काही सोडून रेणुका सावंत करण्यासाठी असतो त्या रेणुका सावंतसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हितार्थला क्रॅब खूप आवडला आहे, खूप का चांगला आहे का? टेस्ट कशी आहे? तर मी पण एक घास जरा खाऊन बघतो कसं आहे ते.
आणि या मंडळासाठी जरा जोरदार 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 टाळ्या. आई माऊलीचा येतोय महाराष्ट्राचा लाडका कोळी कलाकार हितेश कडू.
जो मसाला आहे ना, ओपन कर त्याला. आता हे ओपन कर, तर मजा येते बघ.
हॅलो हॅलो
तुम्हाला आवाज नाही येणार कारण आम्ही आता खायचं एन्जॉय करतोय.
उदो बोला आईचा उदो उदो बोला उपजली
इतर
सत्वाची सावली डोंगर कपाळी बैस.
मध्ये ये आणि आदित्य आज तुमच्या समोर या गेटअपमध्ये गेटअप आवडला तर जोरदार टाळ्या मात्र आदित्यसाठी होऊ देत. आणि संजय, तुझी तारीफ किती करू यार, तू महाराष्ट्रातला फक्त फोक नाही, कोळी नाही.
मस्तपैकी जेवण वगैरे आमचं झालेलं आहे, तर अजून खायचं आहे आम्हाला. तर आता बघू पुढे, तुम्ही पण एन्जॉय करा. तर आता इतरला अजून काय पाहिजे, अजून त्याचं काय हे नाही झालंय, तर बघूया आता. चला, त्याला मोजोटो हवे. तर गर्दी काय कमीच होत नाहीये. गर्दी ॲक्च्युली इथे रात्री वैभव इकडे पण आहे, सॉरी, वाढत जाते. आता बघूया याला काय पाहिजे. इथे सोलकडी आहे, सोलकडी आहे.
भरत भावे यांचे मित्र आणि खास करून या कार्यक्रमाला उपस्थित आहे आमचे.
तर इतार्थने काय घेतलं इतार्थ?
धन्यवाद उबाळे साहेब.
तर इतार्थने घेतलंय मोजोटो आणि इथे ही सोलकडी पण आहे.
हॉस्पिटल
जेवल्यानंतर सोलकडी पिणं. आणि अजून इकडे पण आहे भरपूर काय काय. तर आम्ही अजून फिरतो त्यातसं काय आहे.
सहकार्य करणाऱ्या गावातील अनेक जणांना मदत करणाऱ्या अशा
हितार्थने घेतले कुठलं?
माझा टास्क.
ब्लूबेरी मोजेटो. हा ब्ल्यू ब्ल्यू. तर हे घेत आहेत काय, चॉकलेट मिल्कशेक आहे, स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे, त्याच्यानंतर ब्लूबेरी. आता इतरसाठी बनवतोय मस्तपैकी. इतार्थ नुसता खातोय खातोय. आणि गर्दी बघू शकता अजून आम्ही फिरतोच आहे. तर तिथे डान्स समोर चालू आहेत, आता बघूया. आता तर मस्तपैकी ब्लूबेरी पितोय.
पैसे दिले.
तू येते का? चल. हा, तो त्याच्यात जाणार नाही ना, घे त्यांच्याकडनं, जा माग जा. ॲक्च्युली इकडे बघायला गेलं तर आता आवाज येते, रात्री गर्दी होते. एक 10 नंतर वगैरे यांची सगळी गावातले वगैरे लोक येतात इकडे. आणि समोर आता बघू, सुकी मच्छी आहे. हे आपलं सुकी मच्छी आहे सगळी, बघू शकता. यांचा स्टॉल आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवरनं कॉन्टॅक्ट करून पण तुम्हाला ते देऊ शकता. हे आपले सोडे, ते सुकी मच्छी विकायला आहे, पहिला स्टॉल आहे त्यांचा. तर आम्ही पण घेतले. कोणाचं? तर हे आपले बांगडे, सुरमई आहे आणि या वाकट्या. आणि समोर पण एक सुरमई लावली सुकी, ती बघू शकता तुम्ही. यांचं आहे वेसावा कोळी सी फूड सुकी मासळी. आणि इकडे समोर दिसतात ते मसाले आहेत, ते पण बघूया आपण जाऊन थोड्या वेळातच. आलोय आता आम्ही. ॲक्च्युली दिसणार नाही, हा समोर आहे तो बीच आहे, वर्सोवा बीच, तिकडेच आलोय आम्ही. तर इतर तर स्टारफुल खातो. बीचवर आल्यावर स्टारफुल खाणं म्हणजे पाहिजेच.
नाही, म्हणजे बसायला जाऊ.
नाही नाही, इथेच उभा राहून खा. इतर तर चाललंय बसायला तिकडे. बघू शकता तुम्ही, दिसणार नाही काय कारण काळोख आहे. इतर तर मस्तपैकी बसून मजा घेतोय ह्याची, लाटांची. समोर आपला आहे हा वर्सोवा बीच. तर आता इकडनं आम्ही आता चाललोय घरी. आता थोडा वेळ जरा टाइम स्पेंड करतो इकडे थोडासा. आलोय तर बोललो आता मस्तपैकी बोललो जरा मजा करू. यांचं या कोळी लोकांचं एवढं नशीब चांगलं आहे की समोर जवळ समुद्र आहे. तर मस्तपैकी आता
घरी आलो आणि ॲक्च्युली आम्हाला झाला खूप लेट, म्हणजे 2 वाजले रात्रीचे यायला आम्हाला. तर ब्लॉग एंड करायला विसरलेलो. तर आता जर तुम्हाला पण आवडला असेल हा ब्लॉग तर खूप आम्ही पण खूप धमाल केली, इतरनी पण खूप धमाल केली. तर इतर झोपला आहे आता, तर इतरनी पण खूप धमाल केली. तर आता हा ब्लॉग इथेच एंड करतोय मी. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असेल तर लाल बटन दाबायला विसरू नका. तर चला तर असंच भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.
न्यायाला.
भक्त गणाले तुमची सेवेला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला.
पावल्या ग तुम्ही त्यांचे नवसाला, पावल्या ग तुम्ही त्यांचे नवसाला.
पावला ग तुम्ही त्याचे नवसाला, पावला ग तुम्ही त्याचे नवसाला.
हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी.
तू बी हस बेसावे गावानो, तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू. तुझे पुंजेला जमलाय बघ लोक सारा देवलानू.